Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे डाल. तर तुम्ही म्हणणं डाल आम्ही पण बनवतो, पण नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा. वरण भात असं बोलतात, आपल्या ह्या महाराष्ट्राची शान आहे. तर ही आहे ना स्वच्छ धुवायची, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा. आणि डाल बॉल बॉईल करायला डाल लागणारी साहित्य, मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक कांदा घेतला आणि मोठे तीन टोमॅटो घेतले. इथे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. स्वच्छ धुतल्यानंतर आपण कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची हे टाकलेले आहेत ना, हे याच्यामध्ये टाकायचं, कुकरमध्ये लावायचं डाली बरोबर. आणि काय करायचं, दोन ते तीन सिलट्या करायच्या. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकल्यानंतर आहे ना एक सिलटी काढून घ्यायची. इथे बघा मी एक शिलटी काढलेली आहे. छान अशी डाल तुम्हाला दाखवते किती छान अशी शिजलेली आहे, एकदम घट्ट घट्ट आणि पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपण या डालीला आहे ना फोडणी द्यायची. डालीला फोडणी द्यायसाठी इथे लसूण घेतलेली आहे मी, छोटी एक वाटी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे एक चमचा, राय एक चमचा, हळदी एक चमचा, चवीनुसार मीठ आणि अर्धी चमचा हिंग आणि कोथिंबीर डाल झाल्यानंतर टाकणार. सर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकलेली आहे. लसूण छान अशी गोल्डन कलर झाला पाहिजे. इथे जिरं टाकायचं, जिरं पण छान असं तडतडलंय. राय टाकून घ्यायची. फोडणी अशी छान गोल्डन कलर झाला पाहिजे. इथे कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर आहे ना इथे आपण फोडणीत हिंग टाकायचं. डाल बनवताना हिंग टाकायचं, तुमच्याकडे असेल तर टाका. इथे हल्दी पावडर टाकायची, फोडणीमध्येच टाकायची. नक्की तुम्ही ट्राय करा. फोडणीमध्ये टाकल्यानंतर आहे ना टेस्ट खूप छान येतो. आणि गॅस आहे ना स्लोच ठेवायचा, जास्त फास्टवर नाही ठेवायचा. इथे आपण डाळ टाकून घ्यायची फोडणीमध्ये. इथे बघाल छान अशी फोडणी बघा, छान अशी तरी आलेली आहे. आता इथे काय करायचं, एक दोन मिनिटं छान अशी डाळीला उकली करायची. हे बघा डाळीला आहे ना छान अशी उकली आलेली आहे. तर इथे काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती लागतो तेवढा तुम्ही मीठ टाका. आता पूर्णपणे इथे डाळ झालेली आहे, तर काय करायचं, आपण कोथिंबीर टाकायची.
आणि कोथिंबीर आहे ना, जेव्हा आपण उकली येते डालीला तेव्हा कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीर आहे ना कोंबत नाही किंवा काली पडत नाही, हिरवीच्या हिरवी राहते. आता इथे काय करायचं, इथे गॅस बंद करायचा. छान अशी उकली आलेली आहे. आपण इथे आहे ना भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे आपल्याला हॉटेलमध्ये जायची गरज नाही डाळ खायला, घरच्या घरी अशी डाळ बनवायची घट्ट डा एकदम आणि छान. आता इथे काय करायचं आहे, मला एक फोडणी द्यायची आहे. त्या फोडणीसाठी मी तेल गरम केलेलं आहे. इथे बघा तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, कलरची आहे, एक चिमूट घेतलेली आहे, जास्त नाही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. असा छान असा तडका बसलेला आहे. आता हे कसं दिसायला एकदम छान दिसतं आणि टेस्ट पण एक नंबर. इथे पूर्णपणे मिक्स करायची. बघाल कलर एकदम आणि तरी पण खूप छान आलेली आहे आणि टेस्ट काय एक नंबर. आणि तुम्ही अशी डाळ कधीच खाल्ली नसेल, एकदा तुम्ही बघा, तुम्हाला जिथं दोन चपात्या खाणार तिथे तीन खाणार. नक्की तुम्ही ट्राय करा. आजचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे तुम्ही खात राहा. धन्यवाद.